गोविंदवाडी बायपास ते मोठागाव मानकोली पुलापर्यंतच्या रिंगरोडच्या तिसऱ्या टप्प्याचे काम पुढील सहा महिन्यात पूर्ण होणार असल्याची माहिती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांनी दिली आहे या, या मार्गातील अडथळ्यांची आयुक्तांनी प्रत्यक्ष स्थळी जाऊन पाहणी केली आहे पुनर्वसन आणि मोबदल्याबाबत तातडीने निर्णय घेऊन जागा हस्तांतरणाची प्रक्रिया गतिमान करण्याच्या सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत या रिंग रोडच्या कामामुळे वाहतुकीवरील ताण कमी होऊन शहरातील प्रवास अधिक सुकर होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात चा आहे आज आपण एम एम आर डी ए आणि टीडीएमसी चे सर्व अधिकाऱ्यांबरोबर आपलं जे रिंग रोडचं काम चालू आहे त्याची पाहणी करण्याकरिता आलेलो आहोत विशेष करून याच्यामध्ये सात सेगमेंट आहेत आणि एक जे मोठा सेगमेंट आहे सेगमेंट तीन ते दुर्गाडीवरून पर्यंत त्याची पाणी सध्या चालू आहे ते आपण दुर्गाडीवरून जे आपला गोविंदवाडी बायपास आहे त्या कामाची पाणी केली तर त्याकरिता एम एम आर डीला सूचना दिली आहे आणि एम एम आर डीने प्लॅनिंग केलेली आहे की पुढचे दीड दोन महिन्यात ते पूर्ण कॉन्क्रीटीकरणचे काम ते करून मोकळे करून देणार आम्हाला त्याचबरोबर पुढचे जे सेगमेंटचे से काम आहे त्याच्यामध्ये लँड ॲक्विजिशनची जबाबदारी के डी एम सीची आहे म्हणजे आपण लँड हँड ओव्हर करतो एम एम आर डी एला आणि संयुक्त विद्यमानाने आपण काम करत असतो त्याकरिता एम एम आर डी एसोबत जिथे जिथे लँडची अडचण आहे त्या करण्याकरिता आम्ही आज पाणी करतो आहे त्याच्यामध्ये काही रेल्वेचे पोर्शन्सचे लँड आहेत काही खाजगी जमीन आहेत काही ठिकाणी पुनर्वसनची पण करायचं लागेल त्याकरिता आजची पाणी सुरू आहे जे काही हर्डल्स आहेत त्याच्यापैकी बऱ्यापैकी आपण सॉल्व पण केलेले आहेत म्हणजे जवळजवळ पन्नास टक्केपेक्षा जास्त जमीन आपण हँड ओव्हरही एम एम आर केलेली आहे उर्वरित जागाची पाणी पण आज आपण करतो आणि काही सॉल्व्ह होण्यासारखे आहे ते पण आज चर्चा करून आपण सॉल्व्ह करतो आणि काही ठिकाणी आपण चर्चा करून जे लँड ओनर्स आहेत त्यांच्यासोबत ते, ते आपण ॲक्विशनचे प्रोसेस करून आम्ही ताब्यात घेऊन एम एम आर डीला हँड ओव्हर करणार आहोत कदाचित पुढच्या डेड दोन महिन्यात त्याच्यामध्ये पण प्रगती आपल्याला दिसेल आणि आपलं जे एम जे आर डी च रिंग रोडचं काम आहे त्याच्यामध्ये सेगमेंट वन टू सेगमेंट सेवन आणि पुढचे एक सेगमेंट एट पण आहे त्या सगळे कामाला गती देऊन आय थिंक एम एम आर डीच्या सर्जन आहेत तेही कामाची पाहणी करत आहेत ते, ते जलद गतीने कंप्लीट करून नागरिकांसाठी काही पॅचेस लवकरात लवकर त्याचं ओपन करता येईल याच्या चा आम आमच्या उद्देश आहे करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे Uh, सध्या आम्ही असा विचार करतो की पुढचे डेड दोन महिन्यात जे लँड ॲक्विशनचे इश्यूज आहेत ते कम्प्लीट सॉल्व्ह करून एम एम आर डीला हँड ओव्हर करू आणि जसे जसे हँड ओव्हर यांना करत जाणार तसे तसे त्या त्या पॅचमध्ये ते काम करत जाणार आणि मग नंतर त्याचं काम पूर्ण राहील आय थिंक त्यांना पुढे सात आठ महिने तरी लागतील असा माझा अंदाज आहे पण बिफोर हे पॅच कॅसे पूर्ण करता येईल याच्यावर आम्ही प्रयत्न करतो